आणि या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार मित्र, आपल्या सर्वांचं मी या पत्रकार परिषदेमध्ये अतिशय मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि विशेष करून अगदी अल्पशा सूचनेवरून आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मी धन्यवाद पण देतो. आणि आज आमची या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीची सभा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली होती आणि या बैठकीमध्ये आज जे आम्ही व्यासपीठावर दिसतो आपल्याला, हे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होती आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही सभा पार पडली. आणि महायुतीमध्ये विशेष करून आज या ठिकाणी जे आमदार आमचे संजयजी बनसोडे साहेब आहेत त्यांनी अतिशय मोठ्या मनानं ही युती घडवून आणली आणि आज ते आपल्याला मदत मदत करत आहेत. आणि विशेष करून जे ठरलं होतं की पूर्वी आपल्याला माहिती आहे की नगराध्यक्ष भाजपचं होते, वीस नगरसेवक जवळजवळ भाजपचे होते आणि आमच्या याच्यामध्ये ठरलं की अध्यक्षपद भाजपकडे द्यावं आणि वीस नगरसेवक भाजपचे असावेत आणि वीस नगरसेवक बनसोडे साहेब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे असावे. त्याप्रमाणे आमची ही युती या ठिकाणी झालेली आहे. आणि मला वाटतं मराठवाड्यामध्ये सगळ्यात चांगलं युती जर कुठं झालं असेल तर उदगीरमध्ये झालं, मी असं या ठिकाणी जाहीर करतो आणि आमदार साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. आणि ही युती अतिशय सन्मानानं प्रत्येकाला न्याय मिळावं, संधी मिळावी, या तालुक्याला या शहराला एक विकासाची दिशा मिळावी आणि आपल्या सर्वांना काम करण्याची मोठ्या प्रमाणामध्ये संधी मिळावी, या उदात्त हेतून ही युती या ठिकाणी घडवून आणलेली आहे. आणि मला खात्री आहे की हे पहिलं पत्रकार परिषद आहे आणि जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी एवढंच सांगू इच्छितो आपल्याला की संपूर्ण जिल्ह्यामध्ये जी चार नगरपालिका आणि एक नगरपंचायत म्हणजे पाच निवडणुका आपण या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी घेत आहोत.
आणि मी खात्रीनं आजच्या या सगळ्या परिस्थितीवरून मी आपल्याला सांगू इच्छितो की हे पाचीच्या पाची निवडणुका आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि मोठ्या मताधिक्यानं आम्ही निवडून येऊ, कारण आज राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं एक अतिशय चांगलं नेतृत्व, अजितदादांचं चांगलं नेतृत्व, एकनाथराव शिंदेजींचं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांचं देवेंद्र फडणवीस साहेबांचं जे आजपर्यंत जर काम आपण पाहिलं तर त्यांचं या शहराबद्दल, ग्रामीण भागाबद्दल अनेक चांगले निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब संपूर्ण देशाला एक वेगळी दिशा आणि विकासाच्या माध्यमातून एक विश्वगुरु म्हणून सगळ्या जगामध्ये ज्यांचं नाव करण्याचा प्रयत्न आदरणीय मोदी साहेबांचा आहे. तर या सगळ्या गोष्टी लोकांसमोर ठेवून आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत आणि आम्हाला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये प्रचंड यश आम्हाला या ठिकाणी मिळेल. आणि विशेष करून संजय जींना मी मनापासून धन्यवाद देतो आणि आमचे जिल्ह्याचे प्रभारी संभाजीराव पाटील साहेब हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांनी दौरा केला, सगळ्या तालुक्यात त्यांनी भेटीगाठी घेतल्या, सगळ्यांचं मनोगत त्यांनी त्या ठिकाणी ऐकलं. निवडणुकीसाठी जे जे करणं आवश्यक आहे, काय केलं पाहिजे याचंही त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं. आणि म्हणून आता ही निवडणूक आपल्याला पहिल्या टप्प्यातच अतिशय सोप्या पद्धतीनं निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत, अशा प्रकारचं चित्र आज या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि निवडणूक जिल्हा प्रमुख म्हणून आमचे अभिमन्यूजी पवार साहेब आहेत. खरं म्हणजे या दोघांनाही निवडणुकीचा खूप मोठा अनुभव आहे आणि जिल्ह्याचाही अभ्यास आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये कुठले जे प्रश्न आहेत त्याची जाण आहे आणि त्यांनी आपल्या आमदारकीच्या या सर्व काळामध्ये मंत्री म्हणून, आमदार म्हणून सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. कराड साहेबांची मदत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झालेली आहे. त्यांनी जर आपल्याला माहिती आहे की या जिल्ह्यामध्ये एक इतिहास घडवला की अतिशय अडचणीचा मतदारसंघ, खूप मोठा अडचणीचा मतदारसंघ, आणि त्या मतदारसंघामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, मोदीजींच्या सगळ्या मार्ग म्हणजे त्यांच्याही नेतृत्वाखाली एक वेगळा इतिहास या लातूर जिल्ह्यामध्ये घडला आणि ग्रामीण लातूरमध्ये ते आमदार म्हणून निवडून आले. असं आमचा या सगळ्या मित्रांचं, पक्षाचं, नेते मंडळींचं एवढं मोठं योगदान या ठिकाणी आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मला खात्री आहे की ही निवडणूक आम्ही अतिशय भरघोस मतानं आम्ही निवडून येऊ एवढंच सांगतो. आणि संजयजी युतीमध्ये आले, युती केली त्याबद्दल परत एकदा त्यांना धन्यवाद देऊन आभार मानून यानंतर आमचे जिल्ह्याचे प्रभारी बोलतील, नंतर आपले प्रमुख बोलतील आणि इतर सर्व मान्यवर बोलतील.
आपले उदगीरचे सन्माननीय आमदार आणि माजी मंत्री माननीय संजयजी बनसोडे साहेब, माननीय बसवराजजी पाटील साहेब, माननीय अभिमन्यूजी पवार साहेब, माननीय रमेश अप्पाजी कराड साहेब, अण्णा, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित असलेले सर्वच पत्रकार बांधव. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस माननीय आमदार साहेब आणि आमचे प्रदेशाचे नेते सर्वांसोबत एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये होत असताना ज्यावेळेस युती करत असताना कार्यकर्त्यांना प्रत्येकांना वाटत असते की आपली आपल्याला त्या भागामध्ये आपल्या पक्षाला संधी मिळावी. पण त्या बैठकीमध्ये माननीय आमदार साहेबांनी एक शब्द दिला होता की ज्या ठिकाणी भाजप लढले, भाजपचे कार्यकर्ते आहेत, त्या ठिकाणी आम्ही भाजपला परत त्या निवडून आणण्यासाठी मी पूर्ण ताकदीने आम्ही त्या ठिकाणी संधी देऊ आणि त्याच्यामध्ये कुठं बदल होणार नाही, हा शब्द माननीय आमदार संजयजी बनसोडे साहेबांनी दिला होता. आणि मी खरंच भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व प्रमुखांच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांनी जो शब्द दिला होता त्या शब्दाला त्यांनी जागले आणि तो शब्द देखील त्या ठिकाणी पाळला आणि एक चांगलं वातावरण, एक युतीचं, महायुतीचं एक चांगलं वातावरण त्यांनी ह्या निमित्ताने या ठिकाणी केलं. आम्ही या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावर आम्ही समोर जाणार आहेत. मी आपल्याला सांगावं असं काही विषय नाही आहे, पण जिल्हाभर आपण सर्वजण प्रवास करत असताना आपल्या सर्वांना लक्षात येत आहे की एक चांगलं विकासाचं पॅटर्न माननीय आमदार साहेब बनसोडे साहेबांनी उभा केलेला आहे आणि त्याच पॅटर्नच्या आधारे एकत्रित डबल इंजिन म्हणजे आज ज्यावेळेस आम्ही सरकारमध्ये जाऊ, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करतो आणि त्याच्यानंतर ही नगरपालिका अशी असणार आहे की जिथं भाजपचा नगराध्यक्ष असला, देवेंद्रजींचा असणार आहे आणि फायनान्स खातं सोबत असणार आहे, ही महाराष्ट्रातली एकमेव नगरपालिका असणार आहे. त्यामुळे विकासाचा अधिकचा निधी ह्या नगरपालिकेला येऊ शकतो. आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून परत एकदा अभिनंदन करतो आणि मी माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार बांधवांशी संवाद साधावा.
आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित नगरपालिका दोन हजार पंचवीसचे प्रमुख आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब, अतिशय कर्तृत्ववान ज्यांचं व्यक्तिमत्व आहे ते माजी मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बसवराजजी पाटील साहेब, औशाचे आमदार माझे स्नेही मित्र अभिमन्यू पवार साहेब, ज्यांनी इतिहास घडवला, घडवून दाखवला ते लातूर ग्रामीणचे आमदार भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय रमेश आप्पा कराड साहेब, आपले मार्गदर्शक गोविंदांना केंद्रे साहेब, राहुल भैया, उत्तराताई, शिवानंदजी हैबतपुरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष बालाजी भोसले साहेब, शहराध्यक्ष सय्यद जानी मिया, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष अमोलजी अनकेलेजी आणि सर्व मान्यवर आणि आपले या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बांधव, सर्व इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे प्रतिनिधी, मित्रांनो, आता आदरणीय पाटील साहेब प्रास्ताविकामध्ये सविस्तर अशी भूमिका युतीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे. आणि नगरपालिकेची निवडणुकीसंदर्भामध्ये ज्यांना या जिल्ह्याचं निवडणूक प्रमुख ज्यांना केलं त्यांनी सुद्धा भूमिका त्या ठिकाणी मांडली आहे. तुम्हाला आठवत असेल, मी फक्त पाच मिनिटांमध्ये मी माझी भूमिका त्या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे. तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं दोन हजार एकोणीसला या भागाचा आमदार होण्याची संधी त्या ठिकाणी मला प्राप्त झाली. प्राप्त प्राप्त त्या ठिकाणी मला झाली आणि झाल्यानंतर त्यावेळेस मी महाविकास आघाडीमधून आमदार झालो आणि त्यावेळेस सुद्धा मी शब्द दिला होता की ज्या काही येणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुका मी महाविकास आघाडीसोबत राहून त्या ठिकाणी लढवेन आणि त्यांना संपूर्ण सहकार्य करण्याची माझी भूमिका त्या ठिकाणी असेल. त्या शब्दाला जागून मार्केट कमिटीची निवडणूक मी महाविकास आघाडीसोबत राहिलो आणि मार्केट कमिटीची निवडणूक आपण ताकदीने त्या ठिकाणी जिंकली. त्यानंतर जळकोटची नगरपालिका माझ्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी झाली, तिथं सुद्धा आम्ही निवडणूक जिंकलो. तिथली मार्केट कमिटी झाली, त्यावेळेस सुद्धा निवडणूक जिंकलो. परंतु नीतीचा खेळ वेगळाच होता. पुन्हा आम्ही देशाचे महान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्याकरता किंवा त्यांच्या विकास कामावरती भारावून जाऊन महाराष्ट्रामध्ये सुद्धा तशाच पद्धतीनं काम झालं पाहिजे, आपल्या सुद्धा मतदारसंघामध्ये तसंच काम झालं पाहिजे म्हणून महायुतीमध्ये आपण त्या ठिकाणी गेलो. राज्याचं कॅबिनेट मंत्रीपद आपल्याला त्या ठिकाणी मिळालं आणि त्या कार्यकाळामध्ये सुद्धा प्रचंड विकास कामं आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या त्या ठिकाणी करता आले. आणि ज्यावेळेस दोन हजार चोवीसची निवडणूक आपण महायुती म्हणून आपण लढलो, प्रचंड मताधिक्यानं इथल्या जनतेनं मताते मताधिक्य देऊन मला निवडून आणण्याचं काम ह्या सगळ्या नेतृत्वाच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं त्या ठिकाणी झालं. त्यावेळेस जनसन्मान यात्रा हे उदगीरमध्ये माननीय अजितदादा पवार साहेब त्या ठिकाणी आले होते आणि अनेक ठिकाणी भेटी देत देत आदरणीय गोविंदांना केंद्रे साहेबांच्या घरी एक भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक त्या ठिकाणी झाली आणि तो एक प्रस्ताव त्यांनी त्या ठिकाणी मांडला होता की भाऊ, आम्ही आज तुम्हाला आम्ही मदत करू, तुम्ही काम केले, आम्ही तुमच्यासोबत त्या ठिकाणी राहू, पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुकामध्ये तुम्ही ताकदीनं, आम्ही जसं ताकदीनं विधानसभेला तुमच्यासोबत राहू त्याच पद्धतीनं तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सुद्धा आमच्यासोबत त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, अशी भूमिका त्या ठिकाणी मांडली. दादांनी त्या ठिकाणी सूचना केल्या की संजय हे बोलतायत ते करून दाखवलं पाहिजे. म्हणून आता जिल्ह्याचं वातावरण काय तुम्हाला सांगण्याची गरज नाही, पण मी कार्यकर्त्यातून आमदार झाल्यामुळं मी दिलेला शब्द पाळण्याचा आम्ही त्या ठिकाणी ठरवलं आणि आम्ही अतिशय आदरणीय बसवराज पाटील साहेब बोलल्याप्रमाणे सन्मानपूर्वक सन्मानाने ही युती त्या ठिकाणी झाली आणि नगराध्यक्ष असो किंवा आता चाळीस उमेदवार हे युतीचे उमेदवार त्या ठिकाणी आहेत. हे भाजपाचा, हे राष्ट्रवादीचा अजिबात नाही, हे युतीचे नगराध्यक्षाचा उमेदवार आणि युतीचे चाळीस उमेदवार त्या ठिकाणी असणार आहेत. आणि म्हणून मी ताकदीनं जसं विधानसभेला या शहरानं खूप मोठं मताधिक्य महायुतीला त्या ठिकाणी दिलं, त्याच पद्धतीचं नगराध्यक्षाच्या उमेदवाराला आणि सर्व उमेदवाराला मोठी इथली जनता ताकद देईल असा विश्वास माझ्यासारख्या इथल्या लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी वाटतो. आणि हे सगळे नेते मंडळी मोठ्या ताकदीनं आपल्याला साथ देण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. म्हणून पहिली सर्व उमेदवारांची संवाद बैठक, पदाधिकाऱ्यांची संवाद बैठक ही उदगीरला त्या ठिकाणी झाली आणि आज पत्रकार परिषद सुद्धा उदगीरला त्या ठिकाणी होते. आणि म्हणून मला जाणीवपूर्वक पत्रकारांना सांगायचं आहे की सर्वे काय झाला, लोकांचा कौल आहे, हे सगळं असताना सुद्धा आपण युती धर्म पाळला पाहिजे. आणि म्हणून जिल्ह्यामध्ये एक वेगळी उदगीर विधानसभा मतदारसंघाची ओळख निर्माण झाली पाहिजे. म्हणून गोविंदांना असतील किंवा सर्व पदाधिकारी असतील, आम्हाला मनोमन इच्छा वाटत होते की आपण युती केली पाहिजे आणि युती करूनच लोकांची जी भावना आहे ते लोकांसमोर गेलं पाहिजे. आणि म्हणून त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी त्या ठिकाणी झालो आणि ताकदीनं बहुमतानं किंवा विक्रमी मतानं आमचे चाळीसच्या चाळीस आणि महायुतीचा जो उमेदवार आहे नगराध्यक्षपदाचा तो उमेदवार निवडून येईल, हा विश्वास या पत्रकार परिषदेनिमित्त या ठिकाणी मी देतो आणि माईक आदरणीय भैयांच्या हातात देतो. धन्यवाद. आवाज
नाही नाही, आमचं तुमचं ऐकलं, आमचं ऐकून घ्या. आमच्या बी काही अडचणी असतील ना, तुमचं ऐकलं म्हणजे झालं का?
साहेब, माझं म्हणणं आहे की सर्वप्रथम बनसोडे साहेबांचं अभिनंदन का की पहिल्यांदा जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांना उदगीरला पत्रकार परिषद घेण्याचा योग आणला, त्याबद्दल त्यांचं आणि तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. पण या बैठकीला माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे या ठिकाणी उपस्थित नाहीत, त्यांची नाजर नाराजगी दूर करण्यात आणखी आपण सक्सेस झालेलो नाहीत का?
नाही, आम्ही इच्छुक बरेच जण असतात, त्यांनी उमेदवारी मागितली, त्यांच्यासोबत संवाद झाला, माननीय आमदार साहेबांचा संवाद झाला, माननीय अध्यक्ष महोदयांनी देखील संवाद माननीय अध्यक्ष साहेबांनी देखील संवाद केलाय, मी देखील संवाद केलाय.
थोडं मोठ्यानं.
आणि आपल्याकडे तिघ जण असताना त्याच्यातून एकाचं नाव निश्चित करण्यात आलेलं आहे. निश्चित ते पूर्ण ताकदीने तुम्हाला त्या ठिकाणी या प्रचार यंत्रणेमध्ये दिसतील, हा विश्वास मी तुम्हाला देतो.
सर, माझे तीन प्रश्न आहेत अध्यक्ष साहेब. एका लातूरच्या वर्तमानपत्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीला काळीमा फासणारी बाब झालेली आहे आणि तिकीट विक्री केलेली आहे. एक, आपल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मताचा भाव निघाला, आता तुमचा मताचा भाव काय आहे? तिसरं, अध्यक्षाची निवड कोणत्या निकषावर केलेली आहे? तिसरं, चौथा, विश्वजित गायकवाड नावाचे एक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तिकीट मागत होते विधानसभेचं आणि त्या तिकीट मागणाऱ्या कार्यकर्त्यांना आपण डावला.
आपल्याला मी प्रथमतः सांगू इच्छितो की लोकशाहीमध्ये निवडणुकीला खूप मोठं महत्व आहे आणि या निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणूक, मग ग्रामपंचायतची असो, पंचायत समितीची असो, जिल्हा परिषद.